T C N news मध्ये आपले स्वागत आहे.
जे कोणी याचा दावा करत असेल की आमच्या या प्रयत्नातून आम्ही आणला आहे, तर त्यांनी ह्या आजही घाटंजी नगर परिषदेत अभिलेख उपलब्ध आहे की या बाबतीत पुढारा पुढा पुढाकार कोणी घेतला. आज अशी भव्य अशी प्रशासकीय इमारत आहे जे जिल्ह्यात नाही आहे. आज लोक अनेक दावे करतात, विशेष करून भाजपाचे. हा रस्ता आमच्या प्रयत्नातून आम्ही केला आहे. गडकरी साहेबांना विनंती केली होती मी त्यावेळेस उपनगराध्यक्ष असताना आम्ही सर्व
आमची माणसं आहे पंधरा माणसं, हे इथंच जमा आहे. पाचशे रुपये रोजाना भाऊ.
हो.
हो.
आज आपण घाटंजी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या अत्यंत महत्त्वपूर्ण आणि चर्चेच्या राजकीय हालचालींचा सखोल आणि निर्भीड आढावा घेणार आहोत. कारण आज भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी आपापले नामांकन अर्ज दाखल केले असून या नामांकनामुळे घाटंजी शहरात प्रचंड चर्चा, राजकीय विश्लेषण, शंका आणि जनमताची घडामोड सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षानं आज नामांकन दाखल करताना शहरातील विविध भागातून दररोज तीनशे रुपये देऊन लोकांना आणून गर्दी दाखवली गेली, अशी चर्चा शहरातील नागरिकांमध्ये जोरात आहे. आणि यामुळे असे चित्र निर्माण झाले की नामांकनाच्या वेळी जमलेला जमाव हा जनाधारावर आधारित नसून कृत्रिमपणे उभा केलेला शो होता.
ढवळे भाऊन मला आणलं पाचशे रुपये रोजानं.
हा.
शिवसेना माणूस.
गजभाऊ ढवळेकडून मी आलो रोजानं, मजूर नव्हती, आपण घरी येण्यापेक्षा मी आलो.
काय रुपये रोज?
बिझनेसवर चारशे वीस रुपये मिळाले.
आम्ही मजुरीने आलो, मजुरी सोडून पाचशे रुपये देतो म्हणून म्हणे.
हा.
आता इथोरी आलो, आता आता तिकडे समोर जायचं आहे म्हणजे.
कोणाकडून आले?
आम्ही
धनुष्य.
मजुरी नाही होती, त्यासाठी आम्ही फिरलो बा.
हो.
आमची माणसं आहे पंधरा माणसं, हे इथंच जमा आहे. पाचशे रुपये रोजाना भाऊ.
हो.
हो, पाचशे रुपये रोजाना.
या सर्व प्रकारामुळे शहरात प्रश्न उपस्थित होत आहेत की जे उमेदवार नैसर्गिकपणे जनता जमवू शकत नाहीत त्यांना तीनशे रुपयांवर लोक बोलवावे लागतात, म्हणजे नेमके पक्षात काय उरले आहे? विशेष म्हणजे नामांकनाच्या वेळी भाजपाच्या उमेदवारांसोबत आमदार राजू तोडसाम आणि अण्णासाहेब पारवेकर होते, पण उपस्थित असलेले कार्यकर्ते अत्यंत कमी, मोजके आणि उत्साहशून्य दिसत होते. त्यातच भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांवर दारूबंदी चळवळीच्या नावानं स्वतः आर्थिक फायदा घेतल्याचे, महिलांची दिशाभूल केल्याचे वाद निर्माण झालेले आहेत आणि या आरोपांबाबत शहरातील चर्चांचा सूर अत्यंत नकारात्मक आहे. त्यामुळेच नामांकनाच्या वेळी भाजपाच्या नेत्यांच्या चेहऱ्यांवर स्पष्ट भीती, तणाव आणि अनिश्चिततेची सावली दिसत होती. शहरात सध्या चर्चेचा मुख्य मुद्दा असा आहे की भाजपा आतूनच तुटलाय. वादग्रस्त उमेदवारामुळे कार्यकर्ते नाराज आहेत आणि ही फूट त्यांना या निवडणुकीत जोरदार फटका देणार आहे.
कुणाला कोणत्या पक्षाचं तिकीट मिळालं नसेल तर आमच्याकडे या, तुम्हाला पाहिजे ते तिकीट आम्ही मिळवून देऊ.
दुसरीकडे काँग्रेस पक्षानंही आज आपले नामांकन दाखल केले, मात्र त्यांच्या उमेदवारांवर असलेला अशिक्षितपणाचा मुद्दा सध्या जनमानसात जोरात फिरताय. त्यांच्यावर आधीच पक्षात मोठा वाद झाला होता की अशिक्षित उमेदवारानं शहराचे नेतृत्व कसे सांभाळायचे, आणि आज नामांकनाच्या वेळी हे वातावरण त्यांच्या चेहऱ्यावर व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या निरुत्साही बॉडी लँग्वेजमध्ये स्पष्टपणे दिसत होते. काँग्रेसच्या उमेदवारांसोबत असलेली उपस्थिती प्रचंड कमी, उत्साहाचा अभाव, विजयाचा आत्मविश्वास न दिसणे आणि जनतेत त्यांच्याबद्दल होत असलेली खिल्ली हे सर्व चित्र काँग्रेसच्या स्थितीची खरी कहाणी सांगत आहे. या दोन्ही मोठ्या पक्षांकडे पाहिले असता एकीकडे भाजपा, वादग्रस्त उमेदवार, आंतरिक फूट, कार्यकर्त्यांचा रोष, कृत्रिम गर्दीबाबत शहरात चर्चा आणि नेत्यांची घालमेल यामुळं अडचणीत, आणि दुसरीकडे काँग्रेस, अशिक्षित उमेदवार, पक्षातील फूट, निरुत्साही वातावरण आणि मतदारांचा वाढता अविश्वास. या दोन्ही पक्षांच्या घडामोडींमुळे आता शहरातील जनमताची दिशा बदलताना स्पष्टपणे दिसत आहे. आणि या संपूर्ण राजकीय गोंधळातून सर्वात मोठा आणि थेट फायदा मिळतो आहे तो विदर्भ विकास आघाडीच्या नेतृत्वाला आणि त्यांच्या दमदार व लोकप्रिय नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्री शैलेश ठाकूर यांना. कारण एकीकडे भाजपाचे वाद, दुसरीकडे काँग्रेसचा कमकुवत उमेदवार आणि तिसरीकडे शैलेश ठाकूर यांची मागील कार्यकाळातील बलवान कामगिरी, विकासाभिमुख दृष्टिकोन, प्रभागनिहाय मजबूत संघटन, नागरिकांमध्ये असलेली लोकप्रियता आणि त्यांच्याविषयी लोकांमध्ये निर्माण झालेला प्रचंड सकारात्मक कल यांनी या निवडणुकीचे समीकरण स्पष्टपणे त्यांच्या बाजूला झुकवले आहे.
शैलेश भाऊ, आपण पहिली नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकीकरिता नामांकन भरलेलं आहे. आपण स्वतः नगराध्यक्षपदासाठी भरलेला. मला एक प्रश्न असा विचारायचा आहे का मागच्या टर्ममध्ये आपली सत्ता होती नगर परिषदेवर आणि त्यावेळेस आपण एक स्वतंत्र आघाडी तयार केली आणि त्या माध्यमातून आपण आपले नगरसेवक निवडून आणले आणि नगर परिषदेची सत्ता हासिल केली. यावेळेस असं काय झालं की आपण स्वतंत्र आघाडी न करता एक राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह चिन्हावर आपण निवडणूक लढत, यामागची नेमकी भूमिका?
या ठिकाणी महत्वाचे सांगायचे म्हणजे असं आहे की मला घाटंजीचा विकास हा सर्वतोपरी माझ्या डोळ्यासमोर आहे आणि त्याकरिता लोकांच्या हिताकरिता, घाटंजीच्या नागरिकांकरिता जो काही निर्णय मला घ्यावा लागेल ती मी घेत घेतलेला आहे. त्यामुळे आपण असं सांगू शकत नाही की तुम्ही वेगळ्या आघाडीने लढले. तुम्ही महाराष्ट्रात नाही तर देशात असे अनेक पक्ष पाहिले, आघाड्या पाहिल्यात, ते पुढे चालून जनहिताच्या दृष्टीने लोकांच्या हिताकरिता आपला स्वतः निर्णय घेऊन वेगवेगळ्या पक्षात विकासाकरिता जातात आणि एक विकास त्या शहराचा आपल्या पदरात पाडून घेतात.
अ, एक प्रश्न असा आहे भाऊ की पाच वर्ष सत्ता घेतल्यानंतर पदात प्रशासक होतो, तर आपल्या कार्यकाळात अशी कुठली कामं आहे का जे तुम्ही पूर्ण करू शकले नाही आणि त्याच्यावर आता तुमचा फोकस तुम्ही करण्याचा प्रयत्न कराल, तर असे कुठले कामं आहे घाटंजीच्या विकासात्मक?
चार पाच बोलून पूर्ण आपण.
हे बघा, मी एकोणीसशे त्र्याण्णव पासून घाटंजी नगरपालिकेत नगरसेवक म्हणून कार्यरत होतो आणि घाटंजीचा विकास गेल्या तीस वर्षापासून रखडलेला होता. म्हणजे सांगायचे झाल्यास तीस वर्षापासून ह्या घाटंजी शहराचा विकासाचा बॅकलॉग होता. आणि आज तुम्ही पहा, ह्या मतदारसंघाचं ज्यांनी आमदार म्हणून नेतृत्व केलं होतं, राज्याच्या कॅबिनेट राज्यात कॅबिनेट मंत्री म्हणून ज्यांनी नेतृत्व केले असे माननीय शिवाजीरावजी मोघे कित्येक वेळा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री असून देखील त्यांना साधं विकासाचं काम करता आलं नाही. आज लोक अनेक दावे करतात, विशेष करून भाजपाचे. हा रस्ता आमच्या प्रयत्नातून आम्ही केला आहे. गडकरी साहेबांना विनंती केली होती मी त्यावेळेस उपनगराध्यक्ष असताना, आम्ही सर्व नगरसेवक जाऊ. त्याच्यानंतर आज ज्या प्रशासकीय इमारती पुढे आम्ही उभा आहोत, जे कोणी याचा दावा करत असेल की आमच्या ह्या प्रयत्नातून आम्ही आणला आहे, तर त्यांनी ह्या आजही घाटंजी नगर परिषदेत अभिलेख उपलब्ध आहे की या बाबतीत पुढारा पुढा पुढाकार कोणी घेतला. आज अशी भव्य अशी प्रशासकीय इमारत आहे जे जिल्ह्यात नाही आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, अल्पसंख्याक म्हणजेच मुस्लिम बांधवांकरिता उर्दू शाळेची अवस्था तुम्ही बघितली असेल. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात विद्यार्थी जे छोटे छोटे विद्यार्थी त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था नव्हती, म्हणजे अशी पूर्ण घाणेरडी व्यवस्था होती, शौचालय जाण्यासाठी काही व्यवस्था नव्हती. आज तुम्ही पहा, इथं महाबलाय व्यायाम प्रसारक मंडळाच्या लग लगतच आम्ही ते जागा उपलब्ध करून दिली आणि एक डौलाने एक चांगली इमारत ह्या शाळेची या ठिकाणी उभी आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जे माझ्या मनात होतं की पाणी पुरवठा योजना, घाटंजीत पाणी हे मुबलक प्रमाणात आहे. पाणी उपलब्ध असून सुद्धा आपण नागरिकांना पाणी देऊ शकत नाही, हे मोठी दुर्दैवी गोष्ट होती. त्यामुळं मी अमृत योजनेअंतर्गत पन्नास कोटी रुपये शासनाकडून मंजूर करून आणले. आज तुम्ही शहरात बघत आहात, ठिकठिकाणी पाणी नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम चालू आहेत. चार पाण्याच्या टाक्या आपण तर स्वतंत्र दिल्या. हे आमच्या कार्यकाळ कार्यकाळात झालेली कामे आहे. हे आमचं एक म्हणजे काय म्हणू, लोकांपुढे आता जे मतदार मतदारांपुढे जाऊ ह्या गोष्टीचा मतदार नक्कीच विचार करेल.
मागच्या वेळेस जशी आपल्याला सत्ता दिली, एक हाती सत्ता दिली, यावेळेस तोच विश्वास कायम आहे?
नाही, विश्वास तर शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के सांगतो. आज तुम्ही तमाशा पाहिला, शिवसेना संदेश शिंदे गटाचे चारशे ते पाचशे रुपये रुपये रोज देऊन लोकांना आणत आहेत. भाजपांनी तेच गित्ता गिरवला, चारशे पाचशे रुपये देत आहेत. शेतातले मजुऱ्या पाडून लोक या ठिकाणी त्या ठिकाणी येत आहेत, खुलेआम बोलत आहेत की पाचशे रुपये दिले, चारशे रुपये दिले, कोणाला पंधराशे रुपये दिले. काँग्रेसची तेच अवस्था आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून मला एक आवाहन करायचं आहे घाटंजीकरांना, घाटंजीतील मतदारांना, का आपण या चोरांपासून सावध राहा. तुम्ही म्हणजे पैसा लावा, म्हणजे एवढा पैसा होतच आहे, तुम्ही हे पैसा आणता कुठून? आमची घासून गेली तीस वर्षात. आम्हाला दहा लोक आणतो म्हणलं तर आम्हाला दहा दहा वेळा विचार करावा लागते. हे प्रचंड पैसा हे आणतात कुठं, आणि ते पैसा वसूल करण्यासाठी या संस्थेचा दुरुपयोग केला केला जाईल, मी तुम्हाला सांगतो भविष्यात. आणि म्हणूनच मला संपूर्ण आशा आहे, मी आवाहन करतो सर्व मतदारां मतदारांना घाटंजीतील की आपण सद्विवेक बुद्धीने आपला निर्णय घ्यावा आणि आमच्या पाठीशी राहावा. नव्हे तर आमचं शंभर टक्के मला खात्री आहे, ज्यावेळेस मागच्या दोन हजार सोळाच्या सार्वत्रिक नगरपरिषदच्या निवडणुकीत आम्हाला विजय केला, त्यापेक्षा दुपटीनेही आमचा विजय या ठिकाणी निश्चित आहे, हे तुम्हाला मी खात्रीला एक सांगतो.
आज शहरातील गल्ल्याबोळांत एकच चर्चा सुरू आहे, यावेळी मुकाबला नाही, शैलेश ठाकूर यांचा विजय निश्चितच. कारण त्यांच्या शांत नेतृत्वानं, सातत्यपूर्ण संपर्कानं आणि विकासाच्या कामांनी लोकांच्या मनात विश्वास निर्माण केलेला आहे. मित्रांनो, या सर्व विश्लेषणासोबत आम्ही आपल्याला एक आनंदाची बातमीही सांगू इच्छितो. आमचा T C N news YouTube channel आता तीन हजार सबस्क्रायबरच्या उंबरठ्यावर पोहोचला आहे आणि ही प्रगती तुमच्या प्रेमामुळे आणि सततच्या पाठिंब्यामुळे शक्य झाली आहे. म्हणूनच आपल्याला नम्र विनंती आहे की आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा, कारण तुमच्या प्रत्येक लाईक, सबस्क्राईब आणि शेअरमुळे आमचे बळ वाढते आणि आम्हाला शहरातील प्रत्येक हालचाल, प्रत्येक राजकीय सत्य आणि प्रत्येक सामाजिक प्रश्न तुमच्यापर्यंत निडरपणे, प्रामाणिकपणे आणि वेळेवर पोहोचवण्याची ऊर्जा मिळते. कमेंट्समध्ये आपली प्रतिक्रिया देणे विसरू नका, कारण तुमचे मतच आमची दिशा ठरवते. धन्यवाद मित्रांनो. T C N news media पाहत रहा, सत्यासाठी, समाजासाठी आणि तुमच्यासाठी.